नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि सामान्य जनतेला या लोकशाहीच्या उत्सवामध्ये 5 वर्षातून एकदा का होईना सहभागी होण्याची संधी प्राप्त झाली. नाहीतर नेहमी या लोकशाहीच्या उत्सवातील रंगमंचावर काय झाडी, काय डोंगार, काय हटील, 50 खोके, एकदम ओके, गद्दार असे वेगवेगळे शब्द ऐकून जनतेची, मतदारांची फार मोठी करमणूक होत असते आणि जनतेला मात्र यामध्ये फार स्थान नसतं. एकदा आपला लोकप्रतिनिधी निवडून दिला आणि तो निवडून गेल्यानंतर कसा असेल हे काही सांगता येत नाही. काही लोकप्रतिनिधी तर असे असतात की निवडून गेल्यानंतर 5 वर्ष त्या मतदारसंघात फिरकत नाहीत आणि बहादर, त्यांना आपण बहादर म्हटलं पाहिजे. असे उमेदवार असतात, असे लोकप्रतिनिधी असतात आणि तासाला 1000 कोटीचा निधी आणला, 1 लाख कोटीचा निधी वर्षाला आणला, या मतदारसंघात इतकी मोठी कामं केली, अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करतात आणि जनतेची मात्र करमणूक होत असते. त्यांना आपण निवडूनच कशाला दिलं हा पश्चाताप जनतेला होत असतो, पण जनतेच्या हातात काही नसतं. एकदा निवडून दिला आणि त्याला पवित्र केला अशीच एक सामान्य जनतेची मतदाराची भावना असते. पण काही का असेना, एखाद्याला निवडून दिल्यानंतर 5 वर्षे त्याचा कारभार पाहिल्यानंतर परत का होईना त्याला बदलायची संधी आपल्याला 5 वर्षांनी येते. यातच आम्हा मतदारांना, जनतेला आनंद असतो आणि तो आनंद आपल्याला 5 वर्षातून एकदाच प्राप्त होतो. म्हणून निवडणुकीची चर्चा करत असताना आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, त्यानं किमान अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे, हजारो कोटीच्या बेताल वक्तव्य नाही केली पाहिजेत, दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय नाही घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लोणंद पंढरपूर रेल्वेचा हा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित होता. ब्रिटिश कालावधीमध्ये त्या रेल्वे महामार्गाचं सर्वेक्षण झालेलं होतं निधीची अडचण असेल, शासनाचं उदासीन धोरण असेल किंवा आम्हाला त्या दर्जाचा एखादा लोकप्रतिनिधी भेटला नसेल, अशा विविध कारणाने आमचा लोणंद पंढरपूर रेल्वेचा प्रश्न प्रलंबित होता. परंतु रणजितसिंह मोहिते पाटील हे राज्यसभेवर गेले आणि त्यांनी राज्यसभेमध्ये ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री असताना लोणंद पंढरपूर रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये दिदी तुम्ही मला राखी पौर्णिमेची भेट द्या असं राज्यसभेत निवेदन केलं आणि रेल्वे मंत्र्यांचं ममता बॅनर्जींचं लक्ष वेधून घेतलं. दुसरी गोष्ट, 2014 साली मोदी लाट आली आणि देशात सत्ता परिवर्तन झालं. ह्या सत्ता परिवर्तनानंतर केंद्रामध्ये मोदी सरकार सत्तेवर आलं आणि सुरेश प्रभू हे रेल्वे मंत्री झाले. परंतु मोदी लाटीत सुद्धा माढा लोकसभेतील सुज्ञ जनतेनं, मी सुज्ञ हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, माढा मतदारसंघातील सुज्ञ जनतेनं विजयसिंह मोहिते पाटील साहेबांसारखा एक अनुभवी नेता मोदी लाटेत सुद्धा निवडून दिला आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी 2014 ते 2019 या कालावधीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील असंख्य प्रश्नांना वाचा फोडली. विशेषतः लोणंद पंढरपूर रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि केंद्रीय रेल्वे मंत्री त्या काळचे सुरेश प्रभू यांना आग्रहाचं आमंत्रण देऊन अकलूजला बोलावलं आणि लोणंद पंढरपूर हा रेल्वे मार्ग मंजूर करण्यासाठी किंवा त्या मार्गाचं सर्वेक्षण पुनर्सर्वेक्षण करण्यासाठी सुरेश प्रभूंकडून निधीची तरतूद करून घेतली आणि खऱ्या अर्थानं रेल्वेच्या प्रश्नाला विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी वाचा फोडली. सध्याचे खासदार हे त्याचं श्रेय घेतात, हा त्यांचा भाग आहे. लोकांना माहीत आहे विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी काय केलं. दुसरी गोष्ट, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळे राष्ट्रीय रस्ते, राष्ट्रीय रस्त्यांचे प्रकल्प, राष्ट्रीय महामार्ग त्या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा करून मंजूर करून घेतले. जवळपास 20 ते 25 वेळा नितीन गडकरी साहेबांशी पत्रव्यवहार केला, संपर्क केला, मिटिंग घेतल्या आणि माढा लोकसभा मतदारसंघातून जाणारे राष्ट्रीय महामार्गांचे सगळे प्रश्न, सगळे प्रकल्प 2014 ते 19 या कालावधीत मंजूर करून घेतले, निधीची तरतूद केली, भूसंपादन करून घेतलं आणि भूसंपादनाला काही वेळ जातो, तो वेळ लागल्यानंतर खऱ्या अर्थानं ते काम 2019 नंतर सुरू झालं. परंतु आमचे आत्ताचे खासदार त्याही कामाचं श्रेय घेतात. असो, तिसरी गोष्ट, नीरा देवघर हा प्रकल्प जवळपास 30 वर्षापूर्वी मंजूर झाला. तो विजयसिंह मोहिते पाटील साहेब मंत्री असताना पूर्णत्वास आला आणि त्याचे कालवे निधी अभावी म्हणजे विदर्भाचा अनुशेष निर्माण झाल्यानंतर राज्यपालांच्या निर्देशानुसार विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी तत्कालीन राज्यपाल PC Alexander साहेब यांनी काही निर्देश दिले आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रकल्प निधी अभावी रखडले गेले. ही वस्तुस्थिती आहे. अभ्यासू सर्व माणसांना ही वस्तुस्थिती माहीत आहे. देवघर धरणाचे सगळे प्रश्न विजयसिंह मोहिते पाटलांनी सोडवले होते. त्याचे कॅनल असतील, त्याचे सगळ्या गोष्टी असतील, ते मंजूर करून घेतलेल्या होत्या. परंतु निधी अभावी काही कॅनलची कामं रखडली. प्रकल्प पूर्ण झाला आणि लाभक्षेत्रामध्ये निरा उजवा कालवा असेल, निरा डावा कालवा असेल, सगळ्या लोकांना त्याचं पाणी गेली कित्येक वर्ष मिळतं आहे. परंतु त्या पाण्याचं सुद्धा श्रेय सध्याच्या खासदारांनी घेण्याचा केविलवाणा प्रश्न आपल्याला केलेला दिसून येतो. टेंभू म्हैसाळ योजना असेल, ताकारी असेल, कुंभी कासारी असेल, अशा वेगवेगळ्या योजना या रामराजे निंबाळकर साहेब हे कृष्णा खोरे प्रकल्पाचे ज्यावेळेस ते अध्यक्ष होते, कृष्णा खोरे महामंडळाचे त्यावेळेस ज्यावेळेस ते अध्यक्ष होते, त्याच कालावधीमध्ये ताकारी असेल, म्हैसाळ असेल, टेंभू असेल, हे सगळे प्रकल्प त्यांनी मंजूर केले आणि त्याची जवळपास 70 ते 80% कामं पूर्ण झाली. परंतु कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली आणि सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर राहिलेली थोडी थोडी कामं या लोकांनी म्हणजे पूर्ण केली आणि त्याचं श्रेय मात्र यांनी घ्यायला सुरू केलं. अशा पद्धतीनं एक लोकप्रतिनिधी आपल्याला भेटले आणि दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेऊन खऱ्या अर्थानं मीच कसा श्रेष्ठ आहे आणि मीच कशी कामं मंजूर केली आणि मीच कसं पाणीदार खासदार आहे असं सांगायला सुरुवात केली. परंतु जनता हुशार असते, जनता सुज्ञ असते, जनतेला सगळं समजतं. गेल्या 5 वर्षामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मतदारसंघात फिरकले नाहीत. त्यांचा आणि जनतेचा कसलाही संपर्क राहिलेला नाही. त्यांनी फक्त काही आमदार आणि काही ठिकाणी ठराविक नगरसेवक यांच्याशी काही संबंध ठेवला असेल, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी मतदारसंघात कोणतंही ठोस काम त्या ठिकाणी केलेलं नाही. विशेष म्हणजे त्यांनी खासदार फंडाचा सुद्धा पूर्णपणे वापर निधी खर्च केलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला माहितीच्या अधिकारामध्ये किंवा वेगवेगळ्या बातम्यामधून ते तुम्हाला जाणवल की त्यांना जो हक्काचा खासदार फंड मिळत असतो तो फंडसुद्धा त्यांनी पूर्णपणे खर्च केला नाही. त्यातील 20-25% निधी खर्च केला आणि बाकीचा निधी तसाच पडून राहिला, ही वस्तुस्थिती आहे. विजयसिंह मोहिते पाटील साहेब खासदार असताना त्यांनी खासदार निधी जवळपास 100% खर्च केला. ST pickup shed हे मतदारसंघातील प्रत्येक खेडोपाडी उभी केली. त्याचप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी प्रत्येक गावामध्ये एक तरी हायमास्ट दिवा बसवला आणि ग्रामपंचायत कार्यालय असतील, त्या चौक असतील वेगवेगळ्या शहरातील, या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी हायमास्ट दिवे बसवले आणि जनतेच्या कायम संपर्कात राहून केंद्र शासनाच्या सगळ्या योजना विजयसिंह मोहिते पाटलांनी त्या राबवण्याचं काम त्या कालखंडामध्ये केलं. परंतु राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यांना थांबावं लागलं, मोहिते पाटील कुटुंबाला थांबावं लागलं आणि मोहिते पाटील कुटुंबानं एक त्यागाची भूमिका घेतली आणि या महाशयांना खासदार म्हणून लोकसभेवर पाठवण्यात फार मोठी भूमिका बजावली आणि या मोहिते पाटील कुटुंबाच्या शब्दाखातर हे महाशय लोकसभेत गेले. परंतु लोकसभेत गेल्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी 1-2 वेळा सोडलं तर लोकसभेत तोंडसुद्धा उघडलं नाही किंवा मतदारसंघातील प्रश्नसुद्धा विचारले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आपली निष्क्रियता झाकून ठेवून सातत्यानं पवार कुटुंब असेल, मोहिते पाटील कुटुंब असेल यावर टीका करण्यापलीकडं कोणतंही काम आणि काही थातूर मातूर पत्रकारांना हाताशी धरायचं, चिरीमरी वाटायची आणि आपली जाहिरात करायची, या पलीकडं या व्यक्तीनं काही केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्हाला तर माहीतच आहे, सगळ्या जनतेला माहीत आहे की निवडणुका लढवण्यासाठी काही राजकीय पक्ष आर्थिक ताकद असलेल्या माणसांना निवडतात आणि यांनी गेल्या 5 वर्षात स्वतःची आर्थिक ताकद फार मोठी वाढवली आणि त्या आर्थिक ताकदीच्या जोरावर कुठं कुठं काय काय करून कसं कसं तिकीट मिळवलं याचे खुमासदार चर्चा चौका चौकात सुरू असतात आणि त्यामुळं त्यांना तिकीट मिळालं, परंतु जनतेचं प्रेम मात्र त्यांना या ठिकाणी मिळालेलं नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या लोकशाहीच्या रंगमंचावर ही जी निवडणूक माढा मतदारसंघाची सुरू आहे ती मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष नाही, तर ही निवडणूक निष्क्रिय खासदार विरुद्ध जनता अशी आहे. कारण गेल्या 5 वर्षामध्ये या खासदारानं जनतेची कोणतीही कामं केलेली नाहीत, जनतेचा संवादसुद्धा साधलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं या जनतेच्या मनात एक त्यांच्याबद्दल रोष आहे आणि या रोषाला वाट मोकळी करून देण्यासाठी जनतेनं धैर्यशील मोहिते पाटील असतील आणि मोहिते पाटील कुटुंब असेल यांच्याकडे आग्रह धरला आणि यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि भारतीय जनता पक्षानं गेल्या 5-10 वर्षामध्ये जे शेतीचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारी असेल, शिक्षण असेल, त्याचप्रमाणे महागाई असेल, यावर कोणतंही काम ठोस काम केलेलं नाही. त्यामुळं या सरकारला खऱ्या अर्थानं जर जाब विचारायचा असेल तर तुमच्यासारख्या सक्षम लोकप्रतिनिधीची गरज आहे. आणि या भावनेतून लोकांनी धैर्यशील मोहिते पाटलांना उभं केलं आणि लोकांना माहीत आहे की त्यांनी अकलूजचं सरपंच असताना, त्याचप्रमाणे माळशिरसचे पंचायत समितीचे सभापती असताना आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे ते पक्षनेते असताना जे त्यांनी काम उभं केलं, त्या कामातून त्यांनी लोकांची जी कामं हाती घेतली आणि लोकांना जो न्याय देण्याचा प्रयत्न केला हे लोकांच्या लक्षात आहे. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलांच्याबद्दल जनतेच्या मनात एक सहानुभूती आहे आणि ही सहानुभूती त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मताधिक्य देणार आहे हे निश्चित आहे. त्याचप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटीलच का, तर दुसरी गोष्ट, कोरोनाच्या कालखंडामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे कुठेही सक्रिय नव्हते. कुठल्याही हॉस्पिटलला जनतेला त्यांनी मदत केलेली कुठलीही बातमी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. परंतु धैर्यशील मोहिते पाटील व मोहिते पाटील कुटुंबानं कोविड सेंटरची उभारणी असेल, लोकांना बेड्स उपलब्ध करून देणं असेल, जे औषधं उपलब्ध होत नसतील ती औषधं उपलब्ध करून देणं असेल, त्याचप्रमाणे लोकांसाठी ICUची गरज असेल किंवा एखाद्याला आर्थिक परिस्थिती नसेल आणि त्याला उपचार होत नसतील तर त्याला उपचार उपलब्ध करून देण्याची भूमिका असेल, या सर्व गोष्टी मोहिते पाटील कुटुंबानं केल्या आणि कोरोना कालावधीमध्ये लोकांना वाचवण्याचं काम केलं. दुसरी गोष्ट, विजयसिंह मोहिते पाटील साहेब उपमुख्यमंत्री असताना हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी पुनर्वसनामध्ये जाणार होत्या. शेकडो एकर, हजारो एकर जमीन माळशिरस तालुक्यातील पुनर्वसनामध्ये जाणार होती. ती जमीन, ती प्रॉपर्टी, जनतेची प्रॉपर्टी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी वाचवली, ही एक वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं मोहिते पाटील कुटुंबावर इथल्या लोकांचं प्रेम आहे. मोहिते पाटील कुटुंबाबद्दल एक प्रकारची एक अपेक्षा आहे, आपुलकीची भूमिका आहे, भावना आहे. आणि या भावनेपोटी मोहिते पाटील कुटुंबाला जनतेनं उभं केलं आणि निंबाळकरांना भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघावर लादलं, ही एक जनमानसामध्ये भावना आहे. आणि या भावनेतून मोहिते पाटील विरुद्ध हा निंबाळकर हा संघर्ष नसून जनता विरुद्ध निंबाळकर हा संघर्ष निर्माण झालेला आहे. आणि हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा माझा आजचा प्रयत्न होता आणि म्हणून त्या निमित्तानं मी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये निश्चितपणे कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लोकांना या खासदाराची कामं, त्याने केलेले दावे प्रतिदावे हे समजून येऊ द्या, ही एक या निमित्तानं मला विनंती करायची आहे. आणि यानंतर सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त चला यशस्वी होऊया हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.